नमस्कार badlapurkar, आपलं स्वागत आहे बदलापूर न्यूजमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर आल्या आहेत. उमेदवारांमध्ये खूप मोठी उतार चढाव सुरू आहे. असंच एक नवीन तरुण चेहरा आपल्या सोबत आहेत, ते म्हणजे प्रथमेश पाटील. आज त्यांच्याशी आपण एक संवाद साधूयात आणि त्यांना आपण विचारूयात की त्यांची राजकारणात येण्याची सुरुवात कशी झाली. तर माझा प्रथम प्रश्न तुम्हाला असा असेल की तुम्हाला ही प्रेरणा राजकारणात येण्याची कशी मिळाली?
नमस्कार, माझं नाव प्रथमेश अनंत पाटील आणि मी एक BE mechanical engineer आहे आणि एक व्यावसायिकसुद्धा आहे. तर 2019ला जेव्हा कोविडचं संकट चालू झालं, जस्ट देशामध्ये ते संकट आलं, त्याच्यानंतर 20-21ला ते आपल्या मुंबई महाराष्ट्रामध्ये त्याचं जास्त प्रमाण वाढलं. तर त्यावेळेला मी नुकताच डिग्री पासआउट झालो होतो आणि डिग्री पासआउट झाल्यानंतर दुसरीकडे शिक्षणाची ओढ लागली होती, परंतु कोविड काळामुळे मला जाता आलं नाही आणि ते इथे थांबलो. तर इथे थांबल्यानंतर आमचे बंधू असतील, रोहनदादा असतील, त्यांच्यासोबत काम करत होते कोविडमध्ये. सुदामदादा, जयबाई, आदित्य भोईर, वामन काका हे प्रत्येक घरोघरी त्यावेळेला अन्नधान्य वाटप करत होते. काही जे गोळ्या होत्या त्या भरून प्रत्येकापर्यंत पोचवायचे काम करत होते. तर त्यावेळेला मी त्यांच्यासोबत जायचो फक्त आणि घरी आल्यानंतर जसा टाईम भेटेल तसं ते दादा हे गोळ्या आणायचा, ते भरायचं काम करायचो. एक दीड जास्त काही घरातून पाठवत नव्हते, परंतु असं पकडून चाला का जसा वेळ मिळायचा तसा यांच्यासोबत मी जायचो. तिथून एक ओढ निर्माण झाली की बाबा चला एवढं आपण लोकांसाठी करतो तर अजून काहीतरी करायला पाहिजे. म्हणून अण्णा सोबत होते, जयबाई सोबत होते. या प्रभागामध्ये त्यांचं चांगलं ते विभाग प्रमुख आहेत आणि आमचे शाखा प्रमुख साई आमले हे पण त्यावेळेला कार्यरत होते. तांबे काका असतील, त्याच्यानंतर आमचे दुसरे बंधू हरेश पाटील असतील, आदित्य भोईर असतील, तेजस साळुंके असतील, ही संपूर्ण या प्रभागामध्ये ॲक्टिव्ह असणारी टीम होती. असं इथे कुठे असं काय नाही की बाबा इलेक्शन झाले नाही किंवा कोणी नगरसेवक नाही म्हणून तिथे जायचं नाही किंवा काम करायचं नाही. आमची सातत्याने टीम ही कार्यरत होती आणि आमच्या घराचा वारसा पहिल्यापासून राजकारणात असं पकडा का प्रकाशदादांपासून राजकारण चालू झालं. पूर्वी आमच्या आजोबा शिक्षक होते, राजकारणाचा कुठलाही हे नव्हता, परंतु माझा जन्म 97 साली झाला, त्यावेळेला घरात 95पासून राजकारण होतं. प्रकाश काका 90पासून या राजकारणातच आहेत आणि त्याच्यामुळे मला असं पकडून झालं की माझा एक राजकारणात घरातनंच जन्म झाला. तर समाजकारण हे आमचं पूर्वीपासून गेली 25-30 वर्ष झालं आम्ही हे समाजकारणात आहोत आणि नुसतं समाजकारणात नाही तर प्रत्येकाच्या जीवाभावाशी जोडलेलं आमचं नातं आहे. त्या प्रभागामध्ये तुम्ही जाऊन बघाल 32-33मध्ये तर अत्यंत प्रत्येकाच्या किचनशी म्हणजे प्रत्येकाच्या घरात किचनपर्यंत असलेली आमची ओळख आहे आणि आमची कामं आमची हीच ओळख आहे.
पुढचा प्रश्न असा असेल की एक नवीन चेहरा म्हणून लोकांची काय अपेक्षा आहे तुमच्याकडनं?
नवीन चेहऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो का बाबा हा काहीतरी नवीन उमेद, आशेचा किरण. आपण बोलतो का प्रत्येक दिवस हा वेगळा असतो, उगवता सूर्य हा प्रत्येक येणारा हा दिवस एक आशेचा उजाळाचा असतो. त्या दृष्टिकोनातून युवकांकडे बघितलं जातं का बाबा 10-15 वर्ष ज्यांना सेवा करायचा चान्स दिला त्यांनी काय केलं त्याच्यावर बोलण्यापेक्षा अरे हा पोरगा काहीतरी करू शकतो, याच्याकडे काहीतरी विजन आहे, हे लोकांना आता समजलंय. लोकांना आता काही सांगायची गरज नाही आणि लोक तेवढ्या अशिक्षित नाही आहेत, सगळे लोक शिक्षित आहेत, सगळे लोक सुजाण आहेत, त्यांना समजतं कोणाला काय करायचं, कोण काम करतोय, कोण नाही करत आहे, कोण दिखावा करतोय, कोण फेक गोष्टी पसरवतोय, कोण अफवा पसरवतोय, हे सगळ्यांना लोकांना माहिती झालेलं आहे आता का कोण काय करतं आणि कोण नाही काय करत. त्याच्यामुळे आमचं एकच एक आमची काम आमची ओळख, आम्ही कामाला हे म्हणजे टीकेला कामातून उत्तर देतो.
लोकांनी तुम्हाला मतदान का करावं ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
लोकांनी मला मतदान याच्यासाठी करावं का, एक म्हणजे विकासाचं विजन जे आम्ही घेऊन चाललेलो आहे, सुदामदादा असतील, आदित्य भोईर असेल, रोहनदादा असतील, यांच्याकडनं भरपूर काही शिकण्यासारखं आहे. हे माझ्यापेक्षा मोठे आहेत वयाने आणि यांच्याकडनं शिकण्यासारखी अशी गोष्ट आहे एक का ते निस्वार्थी काम करतात आणि त्या निस्वार्थी कामाला बघून मी काम करत गेलो. गेली 3-3.5 वर्ष मी या प्रभाग क्रमांक 15मध्ये तलावाचा परिसर आहे, अष्टविनायकचा परिसर आहे, प्रांजीचा परिसर आहे, स्वानंद अर्णव म्हणा, प्रिशियस असेल, त्याच्यानंतर मला वाटतं हा एरिया निर्मळ रेसिडेन्सीचा एरिया, त्याच्यानंतर खाली DP road म्हणा, त्याच्यानंतर घोरपडे चौकातला एरिया म्हणा, इथे मी सातत्याने काम करत होतो. काम असं करत होतो, आता बघा माझ्याकडे कुठल्याही पक्षाचं पद नाही आहे, त्याच्यामुळे विरोधक काय बोलतील की यांच्याकडे पद नाही, कुठल्या बेसवरती कामं करता. माझा विषय एवढाच आहे का पद नसतानाही आम्ही कामं केलेली आहेत आणि गरजेचं नाही आहे समाजसेवा करायला कोणतंही पद असणं गरजेचं नाही आहे माझ्या दृष्टिकोनातून तरी. कामं हे निस्वार्थी झाली पाहिजेत आणि त्या भावनेतून आम्ही कामं करतो. कामं अशी केली का या प्रभाग क्रमांक 15मध्ये पूर्वी ते महिला नगरसेवक होत्या, पण महिलांसाठी कुठलाही रोजगार नाही, महिलांसाठी कुठलंही एकत्रीकरण नाही, महिलांसाठी कुठलं समीकरण नाही. मग तुम्ही काय केलं? आणि आता लगेच तुम्ही नौका उमेदवार दिला आणि एक नवीन चेहऱ्यासमोर नवीन चेहरा असं दाखवताय का आमचा एक युवक आहे. काय युवकांनी काय केलं ते दाखवा, स्वतःनी काय केलं, स्वतःचं कर्तृत्व काय हे सिद्ध करा. आमचं कर्तृत्व हे आहे का बाबा आम्ही कामं केली, स्ट्रीट लाईटची कामं केली स्वतः, आम्ही ते कात्रप तलाव आहे तिथे आम्ही, तुम्ही बघा माझ्या फेसबुकला जाऊन 2022-23 सालीचं तुम्ही लाईव्ह चेक केलं तर तिथे आम्ही स्वतः पाण्यात उतरून साफसफाई केलेली आहे स्वतः. असं नाही आहे का कोणाला बोलवून कोणाच्या निगराणीखाली. त्याच्यानंतर मी गणपती विसर्जन झाले त्याच्यासाठी साहेबांना पत्र लिहिले, फवारणी करून घेतली या वार्डामध्ये. स्ट्रीट लाईट तुम्हाला सांगतो आपण इथे आपल्या अष्टविनायक आणि हे जे समोर चर्च आहे, इथे माझ्या ऑफिसच्या समोर इथे आतमध्ये चर्च आहे, तिथे स्ट्रीट लाईट लावून दिल्या. म्हणजे आणि म्हणजे सांगायचं एकच आहे का बाबा कुठलाही अजेंडा नाही समोर ठेवत आम्ही. आमचं काम आहे, आम्ही निस्वार्थी काम करत राहू आणि काम करत आलोय, काम करत राहू.
जसं तुम्ही मगाशी महिलांबद्दल सांगितलं, तर यावेळेला आता तुम्ही उमेदवार म्हणून आहात, तर तुम्ही महिलांसाठी काय पाऊल उचलणार आहात?
महिलांसाठी बघा एक सखी कॉर्नर करणार आहे. सखी कॉर्नर का का कुठेतरी महिलांनी एकत्र यायला पाहिजे, त्यांच्या गोष्टी शेअर व्हायला पाहिजेत, म्हणून एक सखी कॉर्नर. आणि या प्रभाग क्रमांक 15चा आपण एक स्मार्ट ॲप तयार करणार आहे. बदलापूरमध्ये कोणाकडे विजन आहे मला माहीत नाही. रोहनदादांनी या विजन आमच्या डोक्यात आधीच टाकून दिलेलं आहे. युवा बदलापूर मार्फत आम्ही कामं करतो, तर रोहनदादांनी नेहमी सांगितलेलं आहे का आपण युवकांना एकत्र तर आणतोय, परंतु युवकांसोबत महिला एकत्र आल्या पाहिजेत, ज्येष्ठ एकत्र आले पाहिजेत, म्हणजे पूर्ण समाज कसा बांधला गेला पाहिजे हे आमच्या रोहनदादांचं आणि प्रकाशदादांचं सांगणं आहे. वेळोवेळी आम्हाला ते तेच सांगतात का बाबा आपल्याला काम करत असताना कुठलाही हेतू डोक्यात नाही ठेवायचा का बाबा हा माणूस या हेतूने आपल्याकडे आला, ठीक आहे आपण त्याचं काम करून द्यायचं. बाकी संविधानाने मतदानाचा अधिकार हा प्रत्येकाला दिलेला आहे, त्याच्यामुळे जो संविधान बोलतो, कायदा जो बोलतो त्याने त्याच्या हिशोबात राहावं. पण कामाचं बघा का आम्ही काय काम केलंय काय नाही केलंय. आणि महिलांसाठी तर आम्ही नेहमी अग्रेसर आहोत, कारण की बाजूच्या प्रभाग क्रमांकामध्ये तुम्ही बघाल 32 आणि 33 जो पूर्वीचा प्रभाग क्रमांक आहे, बदलापूर शहरामध्ये मी चॅलेंज देऊन सांगतो की बदलापूर शहरामध्ये सखी फिटनेस हे फक्त वैशाली पाटील यांच्या प्रभागामध्ये आहे. दुसरे जी मी फक्त 33मध्ये व्यायामशाळा ही ज्येष्ठांसाठी आहेत आणि मला वाटतं वामन काकांच्या वार्डामध्ये एक जिम आहे युनिसेक्स, ती सगळ्यांना आहे, परंतु सखी फिटनेस ही फक्त प्रभाग क्रमांक 32मध्ये वैशालीताईंच्या मार्फत आहे. म्हणजे असं चांगलं काहीतरी वेगळं आम्ही करतो. उगाच कोणीतरी भूलतापा करतं का आम्ही आमचा प्रभाग येऊन बघा, काही गरज नाही. ज्याच्या त्याच्या प्रभागामध्ये त्यांनी त्यांनी कामं केलेली आहेत. परंतु या प्रभागामध्ये सगळ्यात मोठी समस्या पाणी, लाईट, त्यांचे मीटर, त्यानंतर आरोग्य, महिला सुरक्षा, ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या नगरसेवकांकडनं अपेक्षा असतात लोकांना, त्याच पूर्ण होत नाही. म्हणून लोक आणि जनता आता इथे त्रासलेली आहेत, ते सुजन आहेत, काय करायचं काय नाही हे येत्या 2 तारखेला दाखवून देतील.
बदलापूरमधील असे तीन मोठे प्रश्न काय आहेत आणि तुम्हाला काय वाटतं?
बदलापूरमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आजच्या घडीला ट्रेनचा आहे, नोकरदार वर्गाचा आहे. नोकरदार वर्ग आज एवढा त्रासलेला आहे ना, तुम्हाला सांगतो का, म्हणजे कळतच नाही आहे का त्यांना नक्की काय करावं. 8:10ची लोकल पकडायला जाणार, 1 तास उशिरा, 7ची लोकल, 7:06ची तर मला लोकल का माहिती आहेत, कारण की मी लोकलने प्रवास केलेला आहे. मी कॉलेज काळामध्ये जेव्हा मी भिवपुरीला जायचो तेव्हा मला 7:06ची ट्रेन असायची, ती आता 7:10 झाली आहे.
त्याच्यानंतर वांगणीला मी कॉलेजला होतो डिग्रीला, त्यावेळेला एक 9ची लोकल होती, ती आता 9:10ची झालेली आहे. म्हणजे टायमिंग कुठेतरी चेंज झाल्या वेळानुसार. मुंबईला जाणाऱ्या ट्रेन आहेत ज्या घाटकोपर वगैरे साईडला जे कॉलेज आहेत ठाणा विना त्या साईडला जो आपल्या युवकांचा वर्ग आहे तो पण एवढा त्रासलेला आहे का म्हणजे फर्स्ट क्लासचा पास काढून सुद्धा आपल्याला एंट्री भेटत नाही. म्हणजे एवढी जी समस्या ट्रेनची आहे ना सध्या वावरते, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. का तर इथले जे पूर्वी खासदार होते आपले केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांनी त्या रेल्वेसाठी एवढा पाठपुरावा करून काही गोष्टी सुरळीत केल्या होत्या. परंतु कसं आहे, माणूस चेंज झाला का सगळ्या गोष्टींना हे स्पीड ब्रेकर लागतो, तशी ही गत आहे. त्याच्यामुळे ज्याचं त्याने ते काम केलं ना तर आपण आपल्या परिसरात व्यवस्थित सेटल राहू. दुसरा विषय असा का रेल्वेनंतर सगळ्यात मोठी समस्या असेल ती पाण्याची. पाण्यासाठी लोक एवढी त्रासलेली आहेत, विशेष करून या प्रभाग क्रमांक 15 क मध्ये पाण्यासाठी लोक अक्षरशः रडतायत. इथे निर्मलमध्ये 403ला जगताप म्हणून राहतात, त्या घरी गेल्यानंतर डायरेक्ट रडायला लागल्या. म्हणलो काय झालं काकू? अहो पाण्यासाठी आम्ही टॅक्स भरतो, सगळं करतो, पाणीच येत नाही. म्हणजे लोकांच्या डोळ्यात पाणी आलं तरी पण तुम्ही पाणी येत देत नाही लोकांना. याचं मेन कारण आहे इथली माजलेली टँकर लॉबी. फक्त या प्रभागातच आहे टँकर माफिया. का? कारण की यांचे व्यवसाय टँकरचे आहेत. हे काय करतात, तिथून जे प्रत्येक चौका चौकात 3 वॉल दिलेले आहेत, कात्रप गणेश घाटच्या इथे, कात्रप व्हॅली, मॅकडोनाल्ड चौक येथे वॉल दिलेले आहेत. जे वॉलला जे आटे असतात 14 ते 18 आटे सोडण्याची परमिशन असते MGPकडनं. आता तुम्ही मला काय हे मला कसं माहिती? आता माझ्या जे ब्रोशर मी तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही काम करून सगळी गोष्टी दाखवलेल्या आहेत, आम्ही कुठल्याही भूलतापा दाखवलेल्या नाही आहेत. आता हे तुम्ही बघाल का वामन काकांनी ज्या वेळेला 240 CR मंजूर करून आणले, तर मंजूर करून आणल्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं, सगळ्या गोष्टी सुरळीत व्हायला पाहिजेत का नको आहेत, त्याच्यासाठी आम्ही जेवढे कॉम्प्लेक्सवाल्यांचे अध्यक्ष आहेत, पनवेलकर मोंटाना, तुलसी अंगणवाले, अष्टविनायकवाले, मारुती मेडोज वासानी कॉम्प्लेक्स, मंगलमूर्ती धाम, हे सगळे जवळजवळ 8-10 अध्यक्ष आम्ही भेटायला गेलो. भेटायला गेल्यानंतर आम्ही तिथले जे आताचे अध्यक्ष उपविभागीय अभियंता आहेत खत्री साहेब, त्यांनी एक SIला बोलवलं, त्यांना विचारलं कात्रप प्रभागामध्ये असा असा का प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी मला सांगितलं का सगळ्यांच्याच समोर सांगितलं, मला सांगण्यापेक्षा सगळ्यांच्याच समोर सांगितलं का त्या प्रभागामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत हे वॉल कमी करतात, म्हणजे जे 14 ते 18 टाके तुम्हाला बोललो ते आटे ते 6 ते 7च्या याच्यावरती ओपन करतात. त्याच्यामुळे काय होतं, पाण्याचा प्रेशर कमी येतो. पाण्याचा प्रेशर कमी आल्यामुळे साहजिक आहे पाणी नाही आहे, काय बोलवणार, टँकर. आता सगळ्या नागरिकांना समजलेलं आहे का हे यांचे धंदे आहेत. आणि विशेषतः अजून एक सांगतो तुम्हाला मी, या प्रभागामध्ये हे बघा तुम्हाला मी दाखवतो, पण तुम्ही नंतर हे घेऊन जा. या प्रभागामध्ये <laughs> जनसंपर्क कार्यालयच नाही आहे. गेली 10 वर्ष इथे नगरसेविका असून सुद्धा तुम्ही पण फिरा, तुम्हाला असं मी काही खोटं बोलत असेल ना तर तुम्ही फिरा, या प्रभागामध्ये फिरा आणि दाखवा का मला कार्यालय कुठे आहे. या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त काम करणाऱ्या महिला होत्या अंजलीताई, त्यांचं कार्यालय 24 तास ओपन असतं. या प्रभागामध्ये दुसरे काम करणारे व्यक्ती आहेत प्रकाश दादा. जसं मागे अण्णांनी सांगितलं होतं का 365 दिवस शाखा ओपन असते. म्हणजे या प्रभागामध्ये नगरसेवक किती आहेत? 6. 6मधलं मेन कार्यालय कोणते आहेत? एक अंजलीताईंचं आणि प्रकाशदादांचं. आता प्रकाशदादांचं कार्यालय तर तुम्ही बोलाल वैशालीताईंचा, वैशालीताईंचा आणि प्रकाशदादांचं एकच तो ऑफिस ठेवलेला आहे आपण. राहिला प्रश्न इथला, तर इथे कार्यालयच नाही. इथे त्यांनी काय खोलून ठेवलेत? पाटील वॉटर सप्लाय, हेच ते त्यांचे टँकरचे धंदे. बोललो ना तुम्हाला, टँकरचे धंद्यांच्यामुळे यांनी हे ऑफिस खोलून ठेवलेले आहेत. दुसरा इथे प्रश्न नाही आहे. रेल्वे, पाणी आणि वीज हे या बदलापूरला सगळ्यात जास्त समस्या आहेत. कारण की वीज 5-10 मिनिटासाठी पाऊस पडला का लगेच वीज जाणार, 5-10 मिनिटासाठी काही वारा वादळ आला का लगेच वीज जाणार. म्हणजे काय कसलं नियोजन आहे, कशावरती बोलायचं आपण हेच कळत नाही. आणि आपला एक युवक वर्ग असा आहे का तो सोशल मीडियावरती जास्त ॲक्टिव्ह असतो. तर सोशल मीडियावरती सध्या काय चालतं? AI चालतं, 30 सेकंदाच्या रील्स चालतात, त्याच्यातूनच माध्यमांपर्यंत पोहोचतोय. हल्ली आपण न्यूजवाले पण तुम्ही बघा, न्यूज तुम्ही पण एक मोजक्याच बाईट घेता का कशासाठी, का बाबा हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. आता न्यूजवाले तुम्ही कामं करता म्हणून काही गोष्टी सुरळीत मिळतात तरी, नाही तर त्याही गोष्टी झाल्या नसत्या. त्याच्यामुळे बदलापूरकरांना सगळ्यात मोठ्या समस्या तेच आहेत, रेल्वे, पाणी, वीज.
जसं की आपण आता या मोठ्या गोष्टींबद्दल बोललात, हे टँकर माफिया आणि हे सगळं झालं, तर आता माझा मूळ प्रश्न असा असेल की जे टीका करतात त्यांना तुम्ही कशा प्रकारे उत्तर देणार?
नाही बघा, मला पहिली गोष्ट तर आमच्या घरामध्ये स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे. स्ट्रिक्ट म्हणजे एकदम स्ट्रिक्ट. तुम्ही बघा कधी पण एवढ्या 25-30 वर्षाचा कालखंड चेक करा का आम्ही कधी कोणावरती टीका केली आहे का? कधी पण बघा, चेक करा, किंवा तुमच्या अजून कोणी असतील संपादक त्यांना विचारा का प्रकाश पाटील यांच्या घरातून कधी कोणी टीका केली आहे का? कधीच नाही. आम्ही टीकेतून शिवसेनेचं ते शिंदे साहेब सांगतातच का टीकेला आम्ही कामातून उत्तर देतो, आमचं काम हीच आमची ओळख आहे. त्याच्यामुळे काम करत आलोय, काम करत राहू, आम्ही कुठल्याही टीकेना भीक घालणार नाही. आणि कोणी पण टीका येऊन केली तरी आम्ही त्याच्यावरती उत्तर देण्याला प्रतिबंधक आहोत, कारण की आमच्यावरती संस्कार तसे आहेत.
आपलं 5 वर्षाचं आपण जसं की विजन सांगितलं, तर थोडक्यात आत्ता तुम्ही निवडणुकीनंतर काय करणार आहात?
मी निवडणुकीनंतर सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, निवडणूक झाल्यानंतर या प्रभागाचा आम्ही एक स्मार्ट विजन तयार केलेलं आहे, स्मार्ट ॲप तयार केलेलं आहे, प्रभाग क्रमांक 15चा स्मार्ट ॲप. त्याच्यामध्ये कसं आहे आता बघा, निवडणुकीच्या तोंडावरती सगळ्यांनी ॲप घेतलेले आहेत त्यांचे वोटिंगसाठी, म्हणजे स्वतःसाठी लगेच ते सगळ्या गोष्टी करतात. परंतु जेव्हा एखादी गोष्ट समस्यांचा हल करायचं आहे किंवा काही गोष्टी आपल्याला सुरळीत करायच्या आहेत, त्याच्यासाठी मी 15चा जो स्मार्ट ॲप तयार करणार आहे त्याच्यावरती फक्त प्रभाग क्रमांक 15मधील ज्या ज्या समस्या, समस्या म्हणजे कोणत्या का सोसायटीच्या आतल्या नाही, सोसायटीच्या बाहेर स्ट्रीट लाईट असतील, कचरा असेल, पाण्याच्या समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, महिलांच्या काही गोष्टी असतील, अशा त्यांनी समजा इथे या कोपऱ्यामध्ये कचरा पडलाय तर तुम्ही तो फोटो अपलोड करून सांगू शकता इथे ते असं कचरा पडलाय, तर तुमच्याकडे प्रूफ राहणार आहे का आम्ही त्याचं काम केलं की नाही केलं. त्याच्यामुळे ती गोष्ट आपण एक आणणार आहे. त्याच्यावरती आपण एक एमर्जन्सी कॉल सर्व्हिस ठेवलेली आहे. का एमर्जन्सी कॉल का का बाबा चला ते समस्या जे फोटो टाकले तर ते उद्या परवा हल होऊ शकते, परंतु एमर्जन्सी का तुम्हाला ॲम्ब्युलन्स पाहिजे, तुम्हाला काही गोष्टी हव्या आहेत, काही गोष्टी आरोग्याविषयी असतात, काही गोष्टी डॉक्टरच्या रिलेटेड असतात का बाबा इथे ते आम्हाला ॲम्ब्युलन्सची गरज आहे, इथे इथे तुम्ही लवकर या, पाणी साठलं आहे, तर अशासाठी एमर्जन्सी कॉल ठेवलेला आहे का तुम्ही कधी पण आम्हाला रात्री बेरात्री 24/7 फोन करू शकता. हे आपलं विजन आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते अजून अपडेट आम्ही करतोय, परंतु ते जसं शक्य होईल तसं आम्ही ट्राय करतो की काय आपल्या प्रभागामध्ये जेवढे पण टेंडर निघतात, कारण की काय पर्सेंटेज खाणारे नगरसेवक खूप आहेत या 15मध्ये, का काही काम आलं का आम्हाला त्याचे पर्सेंटेज पाहिजेत, काही काम झालं का आम्हाला त्याचे पर्सेंटेज पाहिजेत, आणि काम करून भलता जातो, श्रेय घेतात. हे भरपूरशा गोष्टी आहेत मी माझ्या अहवालामध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही ते नंतर दाखवा मीडियाद्वारे. परंतु आताचं मी बोलतो का त्या प्रभाग क्रमांक 15च्या ॲपमध्ये आपण अशी काही गोष्ट करणार आहोत का समजा टेंडर झाले, काही वर्क ऑर्डर निघाल्या, त्यांचे बिलं निघाले, ते सगळं ऑनलाईन तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे ट्रान्सपरन्सी कशी असावी तर ही अशी असावी, हे आमचं विजन आहे. म्हणजे कोण पैसे खाणार नाही आणि निवडणुकीच्या वेळेला पैसे द्यावे लागणार नाही, काम झालंच पाहिजे, हे आमचे धोरण आहे. आम्ही कामं करायला आलो आहे आणि कामं करत राहू.
आता शेवटचंच असेल एकदमच, वोटिंग कसे करायचे हे आपल्या जनतेला सांग.
आता वोटिंग तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, वोटिंग का कशी करायची आणि का करायची. संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे मतदान करायचा. मतदान तुम्ही तुमच्या योग्य उमेदवाराला कराल एवढी अपेक्षा आहे. आणि आपल्या प्रभाग क्रमांक 15मध्ये 3 उमेदवार नगरसेवकासाठी आहेत आणि 1 नगराध्यक्षासाठी, तर तुम्हाला टोटल वोटिंग 4 करायची. 4 वोटिंग कशी करायची, जिथे जिथे धनुष्यबाण दिसेल, आता 5 नंबरला वीणाताई आहेत असं रेड लाईट येईल, 1 नंबरला अ गटातनं अस्मिताताई आहेत, बटन दाबल्यावरती अशी रेड लाईट येईल, ब मध्ये अंजलीताई आहेत 1 नंबरला, तिथे असेल. दुसरी मशीन असणार आहे ती क च्या उमेदवारांसाठी, तिथे माझं 2 नंबरला नाव आहे, तिथे बटन प्रेस केल्यानंतर असं नाव येईल. तर काही गोष्टी तुम्हाला कळाल्या तर ठीक आहे, नाही कळाल्या तरी पण तुम्हाला सांगतो, जिथे जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे तिथे तुम्ही धनुष्यबाणावरती बटन दाबून आपल्या सर्व उमेदवारांना विजय कराल एवढीच अपेक्षा आहे. आणि येत्या 2 तारखेला तुमचा आशीर्वाद आम्हाला मतातून द्याल एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आपला मूल्य टाईम आणि किमती वक्त आम्हाला देण्याबद्दल. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Video journalist Nandini कांबळेसोबत me Nidhi Umrania, Badlapur news channel, Badlapur.